Hi everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. दिवाळी आली आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये क्लिनिंग, साफसफाई चालू झालेली आहे. छान नवनवीन वस्तू खरेदी करताय सगळेजण आणि आता एक दोन दिवसामध्ये फराळाला सुद्धा सुरुवात होणार आहे आणि काही जणांची तर फराळाला सुरुवात सुद्धा झालेली असेल. मला किचन क्लीन करायचंच होतं, पण त्याआधी ना माझ्या ह्या ज्या काही ट्रॉलीज आहे ना, त्या मला खरंच खूप परेशान करताय. काय होतं, जेव्हा मी एक ट्रॉली ओपन करते ना, तर दुसरी ट्रॉली लगेच त्याच्या मागे ओपन होऊन जाते, म्हणजे ऑटोमॅटिक ओपन होऊन जाते आणि कितीही मी त्याला प्रेस करून मध्ये ढकललं तर ही एक बोट इतकी ना ती ओपनच राहायची. दोन तीन ट्रॉली खरंच अशा ओपन राहायच्या आणि म्हणूनच म्हटलं चला आधी आपण ट्रॉलीची सर्व्हिसिंग करून घेऊयात आणि खूप लवकर ह्या ट्रॉलीजनी काम काढलं. ज्या काही माझ्या जुन्या घरातल्या आहे ना, तर त्याला मी अजून एकदाही सर्व्हिसिंग नाही केलेली, तरी त्या छानच होत्या. म्हणजे पाच वर्ष झाले तोपर्यंत मी काय त्याची सर्व्हिसिंग केलेली नव्हती. पण ह्या ज्या काही ट्रॉलीज आहे ना, एक दोन वर्ष झाले, दोन वर्षामध्येच त्याचं जे काही मेंटेनन्स आहे ना ते निघायला लागलेलं. पण यांचं असं म्हणणं आहे ह्या ट्रॉलीवाल्यांचं की ते आधीच त्यांनी व्यवस्थित सेटिंग केलेली आहे म्हणून हा प्रॉब्लेम झालेला नाही. तर ट्रॉली ज्या आहे ना गोदरेजच्या आहे, व्यवस्थित आहे, चांगल्या आहे. तर त्यांनी मला व्यवस्थित सर्व्हिसिंग करून दिली. ऑइल वगैरे पण कुठे टाकायचं वगैरे ते पण सांगितलं आणि जे काही काम होते, दोन तीन चॅनल खराब झालेले होते तर ते पण रि म्हणजे दुसरे टाकून दिले, चेंज करून दिले. तर असं त्याची मी सर्व्हिसिंग करून घेतली आणि म्हटलं चला आता मग मस्त क्लिनिंग करून घेऊया. तर यावेळेस मी भांडे जे आहे ना ते नाही घासणार आहे, कारण गणपती जेव्हा आले ना तेव्हाच मी सगळे भांडे, किचन ट्रॉलीसुद्धा व्यवस्थित क्लीन केलेल्या होत्या, पण मला सर्व्हिसिंग करायची बाकी होती. पण मी दिवाळीसाठी थांबत होते, म्हटलं दिवाळीला करूया. तर सर्व्हिसिंग झाली आणि मेन काय होतं ना, ही जे काही ट्रॉलीमध्ये जेवढे भांडे मी ठेवते ना, तर त्यातले निम्म्याच्या वरती भांडे जे आहेत ते मी कंटिन्यू यूज करत असते, त्यामुळे ते वॉश होऊन जातात. पण डबे मात्र मला घासायचेच आहे. खूप सारे डाग पडलेले आहेत त्याला आणि बरणी ज्या आहे ना त्या पण क्लीन करायची आहे. आता सध्या मी क्लिनिंगला सुरुवात केलेलीच आहे. तर जे काही किचन ट्रॉली आहे त्या मी आधी व्यवस्थित पुसून घेतल्या, थोडे जाळे वगैरे काढून घेतले, तिथलं सगळं झाडून घेतलं आणि इतके काही घाण नव्हती कारण गणपतीमध्ये एकदम छान असं क्लिनिंग केलेलं होतं, पण थोडीशी धूळ आणि आता जे काही काम झालं ना त्याचा थोडासा कचरा होता. तर छान मी इथे किचन ट्रॉली क्लीन करून घेतल्या आणि हे एक Meeshoचं पार्सल माझं आलेलं होतं, दोन दिवस झाले तेव्हाच आलं आणि बरं झालं जरा लवकर आलं, कारण ते आता मला यूज करता येणार आहे. तर मी Meeshoवरनं आहे ना मॅट्स मागवलेले आहे, ज्या किचन ट्रॉलीमध्ये आपण ठेवतो. तर आधी माझ्याकडे आहे पण त्या प्लेन आहे आणि म्हटलं चला चेंज करूया. आणि सध्या ना खूप सारी ऑफर चालू आहे आणि एक शीट मला खरंच खूप दिवसांपासून आवडलेली होती की आपण ही घेऊयाच म्हणून, पण तिची प्राईस जरा मला आहे ना जास्त वाटत होती, म्हणून म्हटलं आपण नंतर घेऊया, जरा थोडी कमी प्राईस होईल. आणि आता सध्या ऑफर आणि भरपूर सेल वगैरे चालू होता आणि जरा त्याची प्राईस पण कमी झाली, माझ्या मला परवडेल अशी. तर ही शीट मी मागवलेली आहे किचन ट्रॉलीमध्ये ठेवण्यासाठी. तर छान आहे ना, मस्त आहे. असे व्हाईट कलरचे फ्लॉवर्स आहे आणि त्यामध्ये येलो कलरचा डॉट. तर ही मॅट आपण फक्त किचन ट्रॉलीमध्ये नाही तर डब्यांखाली ठेवू शकतो, फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि त्याचबरोबर आपल्याला कुठे एखाद्या टेबलवर वगैरे ठेवायचं असलं तिथे पण आपण ठेवू शकतो. आणि ते छान पण आहे, फ्लॉवर्स आहे ना थ्री डीमध्ये दिलेले, इतकं सुंदर दिसतं की काय सांगू तुम्हाला. तर आपण त्याला आपल्याला हवं त्या ठिकाणी आपण त्याला यूज करू शकतो, कबर्डमध्ये वगैरे. तर ते आपल्यावर. तर मी तर मात्र ट्रॉलीमध्ये ठेवण्यासाठीच मागवलेलं होतं आणि खूप सुंदर आहे. मला तीनशे एक्केचाळीस रुपयालाच भेटलेलं आणि याची मात्र एकच शीट उरलेली आहे जी मी फ्रीजवर ठेवणार आहे. अजून मी काही फ्रीज क्लीन नाही केलं, त्यामुळे म्हटलं जेव्हा आपण फ्रीज छान क्लीन करू ना त्यानंतरच आपण त्यावर ठेवूया. तर इथे मी त्याची व्यवस्थित जे मेजरमेंट आहे ना ते घेतलं ट्रॉलीच्या मापामध्ये आणि तसं कट करून सगळ्या ट्रॉलीमध्ये ठेवून घेणार आणि त्यावर मस्त असे भांडे ठेवणार. इतकं सुंदर लुक येतं ना. आणि तसंही मला माझं घर छोट्या-छोट्या गोष्टींनी सजवायला खरंच खूप आवडतं, पण ते पण माझ्या बजेटनुसार बरं का. जर आपल्या घरामध्ये आपल्या ज्या काही घरातल्या वस्तू असतात त्या जर आपण नीटनेटक्या प्रॉपर त्याच्या त्याच्या जागेवर ठेवल्या आणि अशी छोटे-छोटे डेकोरेटिव्ह पीसेस त्यामध्ये ॲड केले ना की आपलं घर इतकं छान गोड दिसतं. आणि मेन म्हणजे आपला मूड जो असतो ना त्यावर डिपेंड असतो. छान घर नीटनेटकं असलं तर आपला मूडही तेवढाच फ्रेश असतो, काहीतरी नवीन करण्याची इच्छा असते. तेच घरामध्ये इकडे तिकडे पसारा असला की आपली चिडचिड वाढते आणि अजिबात काही करण्याची इच्छा नसते. किचन आवरायला काढायला आहे ना काही वाटत नाही. किचनमधले भांडे असू द्या, डब्बे असू द्या, घासायला खरंच काहीच वाटत नाही. फक्त ते मोकळे कोणीतरी करून दिले पाहिजे आणि पुन्हा त्याच्या जागेवर कोणीतरी ठेवून दिले पाहिजे. फक्त इतकंसं काम कोणी केलं ना तर बरं होईल. असं तुम्हाला पण वाटतं का कोणीतरी इतकी तरी हेल्प केलीच पाहिजे? मला तर असंच वाटत होतं. मी तर आता भांडेसुद्धा घासले नव्हते, फक्त ते मला प्रॉपर त्याच्या जागेवर ठेवायचे होते आणि थोडे इकडे तिकडे झाले होते, तर मग तेच मी इथे ठेवून घेत होती. मला सगळेजण म्हणतात की तुम्ही चौघच राहता, त्या हिशोबानेच तू ना भांडे वापरायला काढ, म्हणजे तेवढेच भांडे तू ट्रॉलीमध्ये ठेवत जा, बाकीचे ठेवून दे, जेव्हा कोणी आलं की तेव्हा पुन्हा वरती काढत जा.
पण खरं सांगू, ह्या सगळी जी काही भांडी आहे ना माझी ट्रॉलीमधले, त्यांची मला इतकी सवय झालेली आहे ना आणि ह्या सगळ्याच गोष्टी माझ्या गरजेच्याच आहे. जेव्हा पण मी भांडे घासते किंवा ट्रॉलीज आवरते ना, तेव्हा नेहमी ठरवते की आपण इतकी-इतकी भांडे ना आता ठेवून देऊयात आणि जेव्हा गरज लागली की तेव्हाच त्याला वर काढूया. पण असं होऊन जातं ना, दुसऱ्या-तिसऱ्या क्ष- दिवशी किंवा दुसऱ्या-तिसऱ्या क्षणाला मला त्या भांड्याची इतकी आठवण येते की पुन्हा मला त्याला वरती वापरण्यासाठी काढावंच लागतं. आणि असं होतं ना, कशाला उगाच ठेवून दिलं, लागतच असतात तर कशाला आपण ठेवून द्यायचा आणि पुन्हा काढण्याचा आहे ना तो वरती कंटाळासुद्धा येऊन जातो. तर अ, जितकी भांडी मला लागतात तितकी मी ठेवते. आणि कसं आहे ना, आपल्या लेडीजचा दागिने असू द्या, भांडी असू द्या, त्यानंतर साड्या, कपडे किंवा असं डेकोरेटिव्ह पीसेस ज्यांना आवड आहे माझ्यासारखे तर ते. तर ह्या गोष्टी घेण्याचा मोह जो आहे ना, तो आपल्याकडनं आवरलाच जाऊ शकत नाही. पण काही जण असतात बरं का, नाही घ्यायचं तर नाहीच घेत. आणि काही जण माझ्यासारखे सुद्धा असतात, ते खूप खूप कंट्रोल करतात की मला ही वस्तू घ्यायचीच नाहीये, मी नाहीच घेणार. तर काही दिवस म्हणजे मी माझ्या बाबतीत सांगते, भांड्यांच्या बाबतीत, की अ, माझ्याकडे खूप सारे खरंच भांडं आहे बरं का, रिअली खूप भांडे आहेत. आणि मी नेहमी जेव्हा घासते वगैरे किंवा स्वच्छता करण्याची वेळ येते ना, तेव्हा मी नेहमी ठरवते की मी आता एकही भांडं मी यामध्ये ॲड करणार नाही. पण अ, कुणाच्या घरी गेलं आणि मला छान तिथे भांडं दिसलं किंवा मग बाजारामध्ये गेलं, भांड्यांच्या दुकानात गेलं, तर तिथे नेहमी व्हरायटी येत असते वेगवेगळे छान शेप्समध्ये, कढई असू द्या, कुकर असू द्या, वाटी, ग्लास वगैरे किंवा आपलं डीमार्ट असू द्या. तर अ, तिथे गेल्यानंतर असं छान बघितलं ना, तर मग ते असं मनामध्ये ना असं अ, असं साचून जातं. जशी आपली मोबाईलमध्ये विशलिस्ट असते ना, की आपण मग मस्त टच करतो आणि विशलिस्टमध्ये ठेवतो. तसंच मी माझ्या मनाच्या विशलिस्टमध्ये त्याला ठेवते. जोपर्यंत माझ्याकडे पैसे नसतात ना, तोपर्यंत मी काही ते घेण्याचा अ, म्हणजे घेतच नाही. पण ज्या दिवशी हां, आता मी ही वस्तू घेऊ शकते, इतके पैसे माझ्याकडे आलेले आहे, की त्या क्षणाला मी ती वस्तू घेऊनच टाकत असते. अशी मी आहे. तर तुम्ही पण अशाच आहात का माझ्यासारख्या? असाल तर नक्की एक गोड कमेंट करा. नाही येत मला माझा मोह जो काही म्हणजे मला एखादी वस्तू आवडली आणि अ, तर मी ती नाही घेणार असं कधीच होत नाही. मी ती घेतेच. जेव्हा माझं बजेट होईल, पण तेव्हा मी ती नक्कीच घेते, अशीच मी आहे. तर अ, चला, असतात असं काहीसे जण माझ्यासारखे. काही जण असे असतात बरं का, नाही घ्यायचं ना तर घेतच नाही, अजिबात नाही. आज नाही, उद्या नाही, पैसे असो नसो तरीही ते घेतच नाही. तर इतका कंट्रोल काही माझ्याकडे नाही आणि इतकी शक्ती माझ्याकडे नाही. मला आवडलं की मी घेतच असते. आज नाही पण उद्या नक्कीच घेणार, अशातलीच मी आहे. तर चला, इथे मी सगळे भांडे जे होते ना ते मस्त असं ठेवून घेतले आणि अ, संध्याकाळची वेळ ही ना मला खूप आवडते काम आवरायला, काय माहिती. पण दिवसभर मला एखादं काम जर काढलं ना, तर आवरायला इतका कंटाळा येतो. पण संध्याकाळच्या वेळेला मला कितीही काम सांगितलं, अकरा, बारा, एक वाजेपर्यंत जरी सांगितलं ना, तर मी सगळी कामं प्रॉपर करते, न चिडता वगैरे. फक्त मला जोडी जे असतं ना, ते म्हणजे गाणे, छान गाणे लावून द्यायचे आणि आपलं काम आवरायचं. पण दिवसा मला काम करायला खरंच खूप बोर होतं, अजिबात आवडत नाही. एकतर सकाळी बारा वाजेपर्यंत, नाहीतर मग संध्याकाळी चार पाच वाजेनंतर मग ते एक दोन किंवा रात्रभर का सांगेना, तर अ, तरी चालेल. पण मग असं छान वाटतं, का बरं काय माहिती, फ्रेशनेसपणा येतो मला ह्या वेळेमध्ये.
पण दुपारच्या वेळेमध्ये इतकं बोर होऊन जातं, कारण बाहेर सगळीकडे भक्कास वातावरण असतं आणि तेव्हा मला सुद्धा काम करायची अजिबात इच्छा नसते. तर चला आता मी इथे सगळ्या ज्या ट्रॉलीज आहे मस्त आवरून ठेवल्या आणि खरं सांगू इतका पसारा झाला होता ना आणि मला कळतच नव्हतं कोणतं भांडं कुठे ठेवू. आणि ही सगळी भांडी ना नेहमी मी अशीच ठेवते, पण तरीसुद्धा आहे ना हे इकडे ठेवू की ते तिकडे ठेवू, थोडंसं काहीतरी चेंज करायचा असतो ना, तसं मी करण्याचा प्रयत्न करत होती. पण आहे तसेच मी सगळे भांडे हे ठेवून दिले. आणि चला आता मी तुम्हाला दाखवते मी माझ्या ट्रॉलीमध्ये कसे भांडे ठेवते, कारण मला एकदा कमेंट आली होती की ताई तू तुझ्या भा अ, ज्या काही ट्रॉलीज आहे ना तर त्यामध्ये भांडे कशी ठेवते तर ते आम्हाला दाखव. तर त्या ताई ज्यांनी मला कमेंट केली होती ना त्या ताईंसाठी खास हा इथून पुढचा व्हिडिओ बरं का. मी असे काहीसे भांडे मी ठेवत असते माझ्या ट्रॉलीमध्ये. आणि ज्या शीट्स मी आणलेल्या आहे ना किती छान दिसतंय ना, भांडे पण छान क्लीन मस्त चकचक दिसताय आणि ज्या शीट्स आहे ना त्यामुळे ते एक लूक जे आहे ना ते पण छान आलेलं आहे. तर मस्त मी हे सगळे भांडे इथे ठेवून घेतले आणि असे मी हे भांडे ठेवत असते. तर अ, खालच्या बाजूला थोडेसे जड वगैरे ठेवते, कारण खालच्या दोन ज्या ट्रॉलीज आहे ना त्या थोड्या मोठ्या आहे आणि वरच्या छोट-छोट्या आहे. तर अ, मग त्या हिशोबाने मी अशी भांडी ठेवलेली आहे. तर ह्या ट्रॉलीमध्ये मी एका बाजूला छान कात्री वगैरे चाकू ते ठेवलेलं सगळं सामान, अ, मध्ये मोठमोठे चमचे ठेवले, पुढच्या बाजूला छोटे-छोटे चमचे जे मला लवकर लागतात, डेली लागतात ते, आणि दुसऱ्या बाजूला आहे ना देवांसाठी जे काही छोट्या वाटा पितळी किंवा तांब्यांचे छोटे-छोटे तांबे वगैरे ते ठेवलेले आहे. आणि त्याच्याखाली असे मोठमोठे बाउल्स आणि इथे माझ्या सगळ्या साऱ्या कढई ठेवून दिलेल्या आहे. तर अ, मी आता अजून दोन भांडे मी यामध्ये ॲड करणार आहे. ते म्हणजे अ, निर्लेपची मला कढई घ्यायची आहे, जी की मी डीमार्टला पाहून ठेवलेली आहे, पण आता घेईल मी दिवाळीच्या वेळेस मी ती नक्की घेणार आहे, तर मी तुमच्यावर शेअर करेल ते पण. ही लोखंडी कढई मी फक्त मेहंदी भिजवण्यासाठी खास घेतलेली आहे, कारण सगळेजण म्हणतात अ, लोखंडी कढईमध्ये मेहंदी भिजवली ना तर ती छान तिचा कलर वगैरे येतो, तर अ, म्हणून मी ती घेतलेली छोटीशी. इथे सगळे कप ठेवलेले आहे, पुढच्या बाजूला मग्स ठेवलेले आहेत आणि बाजूला कपबशी आणि छोट्या-छोट्या प्लेट्स ज्या मला डेली यूजला लागतात. आणि इथे मस्त मोठमोठ्या प्लेट्स आहे, ट्रे आहे, देवांचे ताट आहे, अ, तर असं काहीसं ठेवलेलं आहे. आणि इकडे आहे बेसिंग खालचा एरिया. तर इथे ना दोन तीन दिवस झाले का पुन्हा खूप सारा पसारा होतो आणि मी पुन्हा आवरते, पण इथे कंटिन्यू माझा पसारा असतो. असा आवरलं की तसा पसारा होत असतो आणि इथे स्पेस पण जरा जास्त आहे. तर चला, कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.